नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
तमाम रसिकांचं मी आमच्या नंदीश या टीमकडनं मी खूप खूप स्वागत करतो. त्याचबरोबर या रंगमंचावर, या व्यासपीठावर, विचारमंचावर सगळी मान्यवर मंडळी, सगळी आपापल्या क्षेत्रात एक नाव कमावलेली एक दिग्गज व्यक्तिमत्व माझ्या सोबत उभी आहे. मी त्यांचे स्वागत करतोय आणि मी खूप आतुर आहे, जसं आता दादा म्हणले की मी खूप.